नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये कार्तिक आता सावनीला मेसेज करून सांगतो की मुक्ता कोळीला घरातून फायनली हकललं. आता ही गुड न्यूज ऐकल्याबरोबर सावनी लगेचच मुक्ताला डिवचण्यासाठी तिकडे आलेली असते. मुक्ताला ती म्हणते की अगं मी आली आहे, मला कळालं की तुला घरातून हकललं आहे, मी तुझ्या दुःखामध्ये सहभागी व्हायला आली आहे मुक्ता. मात्र मुक्ता एक शब्दही बोलत नसते. सावनी आता बडबड करायला लागते आणि म्हणते की अगं मी तुला आधीपासून हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, अगं तो सागर कोळी आहे, सागर कोळी दगड आहे तो दगड, त्याला कधीही बाजार फुटणार नाही आणि जर तो दगड फुटलाच तर त्याच्यामधून विष बाहेर येईल. मुक्ता म्हणते की काय बोलताय तुम्ही आणि हे विष कोणी पसरवलं? मग सावनी म्हणते की अगं मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, कारण जेव्हा मी इथे राहत होती ना तेव्हा असंच मलाही एक दिवस हे घर सोडून जावं लागलं होतं, पण बरं झालं मला ही वेळ आली नाही हकलवण्याची, मी स्वतःहूनच हे घर सोडलं. अगं मुक्ता, सागरने फक्त तुझ्याबरोबर प्रेमाचं नाटक केलं होतं, मला जळवण्यासाठी त्यांनी किती काही केलं आणि फक्त हेच दाखवून दिलं ना की तू फक्त सईची आई म्हणून त्या घरात गेली आहेस, तो तुझ्यावर कधीच प्रेम नाही करू शकणार. मुक्ता आता तरी सावर स्वतःला, आता तरी सुधर. तरी मुक्ता म्हणते की तुम्ही ते कशाला आला आहात आणि पुन्हा अशी सहानुभूती दाखवून मला डिवचण्याचा प्रयत्न करू नका आणि जर असं झालंच पुन्हा जर तुम्ही इथे येऊन मला समजवण्याचा प्रयत्न केला तर मी धक्के मारून तुम्हाला घरातून बाहेर काढेल. आता सावनी म्हणते की अगं मुक्ता, मी तर फक्त तुला इथे तुझ्या दुःखात सहभागी व्हायला आली होती, तू हे काय बोलती, म्हणजे अजूनही तुझ्या सागरवरतीच विश्वास आहे का? हे दिसत नाही आहे का तुझ्या डोळ्यांना काय चाललंय ते? मुक्ता म्हणते की काय आहे ना, मी जर तुम्हाला घरातून धक्के मारून बाहेर काढलं ना तर उद्या ब्रेकिंग न्यूज येईल की ते हर्षवर्धन अधिकारीची बायको ना, सॉरी बायको नाही मैत्रीण, तर त्या मैत्रिणीला असं घरातून हकललं, धक्केबुक्के केलं, असं ब्रेकिंग न्यूज आली तर तुम्ही काय कराल? आता मुक्ता बरोबर तिला तोंडावर पाडते. तर सावनी म्हणते की काय बोलते मुक्ता तू? आणि मग आता मुक्ता म्हणते मला तुमचा एकही शब्द ऐकून घ्यायचा नाही आहे सावनी, तुम्ही इथून जाऊ शकता, असंही मला खूप कामं आहेत त्यामुळे मला जास्त वेळ घेऊ नका तुम्ही. असं म्हटल्याबरोबर सावनी अजूनही बोलण्याच्याच मूडमध्ये असते. तर मुक्ता आता म्हणते मी येते असं म्हणून ती दरवाजा ओपन करून आतमध्ये जाते आणि जोरात दरवाजा बंद करते. इकडे मात्र सावनीला मुक्ताने चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं आणि पुन्हा एकदा सागरची बाजू घेऊन स्वतःला सिद्ध केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनच्या ऑलवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.